हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण स्वतःला कसं बदलायचं ह्याच्याबद्दल थोडंसं शिकणार आहोत. हा व्हिडिओ का नाही, अगदी छोट्यांपासून अगदी सिनियर सिटीजन्सपर्यंत सगळ्यांना लागू होणार आहे. आत्तापर्यंत तुमचं जीवन कसंही गेलेलं असू दे, तुम्ही काही हजार चुका केलेल्या असू दे, आज तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावर स्वतःला बदलणार आहात. आपल्याला आपण रिइन्व्हेंट करणार आहोत, आपल्याला आपण चेंज करणार आहोत. का? आपल्याला संघर्ष केल्याशिवाय आयुष्यात खूप भरारी मारता येत नाही. त्यामुळे आपण आपल्याला नवीन बनवणार आहोत. अहो, तुम्ही गरुडाची गोष्ट ऐकली आहे ना? हां, गरुड काय करतो? गरुडाचं आयुष्य नियरली 90-100 वर्षापर्यंत असते, पण तो 40 वर्षाचा झाल्यावर त्याचे पंख जड होतात. त्यामुळे त्याला असं खूप नाही तर तुम्हाला माहीत आहे गरुड किती उंच भरारी मारत असतो. त्याचे पंख जड झाल्यामुळे त्याला तेवढं उंचावर भरारी मारता येत नाही. त्याची नखं पण अशी वाकून जातात. त्यामुळे त्याला कुठलाही पक्षी म्हणा, काही ऐवज एकदम असं उचलून घेता येत नाही. त्याची चोच पण वाकून जाते. त्यामुळे त्याला हे सगळं स्वतःला बदलायचं असते. मग तो काय करतो? तो जातो उंच कुठेतरी डोंगरावर, एका जाऊन दगडावर बसतो. तिथे जाऊन आपले सगळे पंख आपले चोचीनं काढून काढून टाकतो सगळं. अतिशय वेदना येतात त्याला, तरी तो करतो. नंतर नख आपली उपटून काढतो. त्याचे नंतर आपली चोच दगडाला मारून मारून चोच पण काढून टाकतो. आणि अशा ह्यातनं तो वीक बनतो. पण वीक बनला तरी काय होते, थोडेच दिवसांना त्याला नवीन पंख येतात, नवीन नख येतात, नवीन चोच येतो तो आणि यंग होतो आणि परत तो 40 वर्ष जगायला एकदम सिद्ध होऊन जातो. तो उंच भरारी मारतो. किती तिथे काय म्हणते मी, पाऊस असू देत, हवा कसलीही असू देत, तो हवेशी संघर्ष करून वर वर फिरतो. बाकी कुठलेही पक्षी पोचत नाही तिथे तो भरारी मारतो. तो घाबरत नाही कशालाही, विजांना, गडगडाट कशालाही घाबरत नाही. अगदी उंच एकटा छान हे करतो. हे कशाला त्याला एवढं कष्टमय संघर्ष तो का करतो? स्वतःला का बदलतो? का स्वतःला आणि पुढे तेवढी वर्ष जगायचं आहे म्हणून. आणि आपण सगळे ही गोष्ट फॉलो करायला पाहिजे. आपणही स्वतःला बदलायला पाहिजे. आतापर्यंत तुम्ही काही चुका केल्या असतील, काही हवं तेवढे तुमचे गुणांना तुम्ही बाहेर आणला नसाल, पण आत्ता हा क्षण आहे ते आपल्यातले सुप्त गुणांना बाहेर आणायचं आणि उंच उंच भरारी मारायची. आणि हे फक्त आपले इंडिव्हिज्युअल्स, व्यक्तींनाच सीमित नाही आहे. तुमचे कारखाने असतील, इन्स्टिट्यूट असतील, काही असू देत, हे सगळ्यांना लागू पडते. तुम्हाला एक एक्झाम्पल मी देते, टाटांचं एक्झाम्पल देते. नॅनो कार ते काढली, त्यांना वाटलं अगदी गरिबाच्या घरातही कार पोचेल, पण काय झालं, अगदी गरीबसुद्धा ती कार घ्यायला तयार नव्हता. लोकांना वाटलं नाही, संपलं. पण काय झालं, ते जॅगूर काढलं, लँड रोवर काढलं आणि परत नवीन उंच भरारी मारली. असा तुमचा कारखाना असू देत, इन्स्टिट्यूट असू देत, तुम्ही व्यक्ती असाल, सगळ्यांना हे संघर्ष करावा लागतो आणि स्वतःला रिइन्व्हेंट करावं लागते, स्वतःला चेंज करावं लागते. आणि हे चेंज करत करत आपल्याला आणि पुढे पुढे जायचं असते. हे सगळं करताना आपण काय करायला पाहिजे? आपलं माइंडसेट आपण बदलायला पाहिजे. आपलं माइंडसेट बदलायचं आणि आपण स्टील यंग आहोत हे समजा. आणि हल्ली का नाही, पूर्वीसारखं माणूस 60-70ला म्हातारा होत नाही, लक्षात ठेवा. आपलं सायन्स टेक्नॉलॉजी एवढं वाढलेलं आहे आपल्याला, त्यामुळे आपण बिलकुल म्हातारं होत नाही. 60-70 वर्ष झाली तरी तुम्ही नवीन, तुम्हाला सगळं हे ईगल गरुडासारखं सगळं तुम्ही नवीन चालू करू शकता. त्यामुळे स्वतःला आधी ठरवा, मी स्टील यंग आहे, मी काही म्हातारा झालेलं नाही, माझं वय झालेलं नाही आहे. अहो, मला कधी कधी आश्चर्य वाटतं, 30-31ची मुलं म्हणतात, काय हो मॅडम 31 वय झालं, काय हो मॅडम 34 वय झालं. अहो, काय संपलं तुमचं आयुष्याचं? हल्ली आयुष्य माणसाचं आहे 90-95 वर्ष, मग हे 31 आणि 34 काय? Nothing. Reinvent yourself, change yourself and fly like an eagle high high up with the sky. आणि ह्याला आपण काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट मी म्हटलं, मी यंग आहे अजूनही म्हणून थिंक यंग आणि स्वतःचे फिजिकल एक्सरसाइजेस करत राहावा. फिजिकल एक्सरसाइज केले नाही का नाही आपण काय असं ॲक्टिव्ह राहत नाही आहे. फूड हॅबिट्स, परत मी सांगितल्यासारखं घरातलं ताजं अन्न खावा, जंक फूड बिलकुल खाऊ नका. आणि माइंड पण यंग ठेवायच्यासाठी मेडिटेशन असेल, योगा असेल, तुम्हाला जे काही आवडते तर तुम्ही फॉलो करा. Keep yourself busy. Busy ठेवायचं म्हणजे म्हणाल, हो मी मोबाईल बघतच असतो की दिवसभर मी बिझी नाही. मोबाईल, TV एक ठराविक तास 2 तास बघा, त्याच्यापेक्षा जास्त त्याच्यात गुंतून पडू नका. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे कीप ऑन लर्निंग. काहीतरी काहीतरी नवीन वाचत राहावा, जे तुम्हाला आवडते तर मोटिवेशनल ते असेल, तुमचे प्रोफेशनशी काही निगडीत असलं की तर असेल, किंवा नवीन लँग्वेज शिका, किंवा आता आपल्याला माहीत आहे टेक्नॉलॉजी किती वाढलेली आहे, आपल्याला अजूनही नवीन नवीन शिकायला मिळते. आपण किती भाग्यवान आहोत बघा. त्यामुळे बिलकुल थांबायचं नाही. कोणी आपण म्हातारं झालेलो नाही, आपलं वय झालेलं नाही आहे. 30, 31, 34, 35 म्हणजे काय हे वय आहे? You are still young. एवढं काय मी 60-70 वाल्यांना सुद्धा म्हणेन, आपण सुद्धा यंग आहोत. त्यामुळे मनानं आधी ठरवा, मी यंग आहे आणि मी माझं आयुष्य बदलणार आहे, मी माझं आयुष्य रिइन्व्हेंट करणार आहे. चेंज आहे, चेंज केल्याशिवाय काही घडत नाही. आणि आजच्या क्षणात जगायला शिकायचं, बिझी राहायचं एवढं आपण केलं का नाही, आपणही गरुडासारखा उंच उंच भरारी मारू शकतो. अहो, गरुडाला हे सगळं करताना स्वतःचे पंख, नख, चोच काढून टाकताना बरं वाटत असेल का हो? किती वेदना होत असतील, तरी तो सगळ्या त्या वेदना सोसतो. कशासाठी? उद्याचे चांगलेसाठी. त्यामुळे आपण सर्वांनी गरुडाकडनं, ईगलकडनं हे सगळं शिकायचं आणि आपलं आयुष्य नवीन बनवा. आतापर्यंत राहिला असेल, काही तुम्ही केला नसाल, आज उठा. हा व्हिडिओ बघितल्यावर लगेच ठरवा काय करायचं आहे. मला माझं आयुष्य बदलायचं आहे, मला सुखी जीवन जगायचं आहे. आणि हे सगळं करताना कोण काही म्हणेल हे सोडून टाका, लोकाकडे लक्ष देऊ नका. आपण स्वतःकडे लक्ष द्यायचं, स्वतःला बदलायचं आहे. लोक काही म्हणतील, लोक तुम्ही कसं वागला तरी बोलणार आहेत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, स्वतःकडे लक्ष द्या. आणि स्वतःकडे लक्ष देताना डेली म्हणत जावा, day by day I am getting better and better. त्यामुळे रोजचा दिवस आजचेपेक्षा उद्या चांगला, उद्यापेक्षा परवा चांगला, असं स्वतःला डेव्हलप करत जावा अगदी आपले शेवटचे क्षणापर्यंत. तुम्ही म्हणाल कधीपर्यंत असं करत राहायचं हो मॅडम? शेवटचे क्षणापर्यंत. का म्हणजे आपण बिझी राहतो, आपण ॲक्टिव्ह राहतो आणि त्यामुळे आपले डोकेत सैतान येऊन बसत नाही. आपले सर्वांना माहीत आहे, empty brain is a devil's workshop. त्यामुळे आपल्याला काय तर डेव्हिल्स वर्कशॉप करायचं नाही आहे. आपल्याला ॲक्टिव्ह राहायचं आहे, आपल्याला यंग राहायचं आहे, आपल्याला एनर्जेटिक राहायचं आहे. त्यामुळे आत्ताचे आत्ता आपण सर्वांनी गरुड भरारी घ्यायला तयारी करायची आणि चालू करायचं. आपल्याबरोबर आपला मित्रपरिवार असेल, आपले बहीण भाऊ असेल, त्यांनाही सगळ्यांना तयार करायचं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ते पण फॉलो करतील आणि तुमच्यातले झोपलेले हिरोला उठवा. आपले ते एक हिरो असतो, प्रत्येकाचे एक हिरो असतो, पण तो काय असतो, काही लोकांचे तो हिरो झोपलेला आहे. ते झोपलेल्या हिरोला उठवा, त्याला म्हणा उठ, आपल्याला उंच भरारी घ्यायची आहे आणि उंच उंच भरारी घ्या. Wish you all the best.